स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीच्या दिवशी अशा कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या या सर्व विषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्र ही महादेवाची सेवा करण्यासाठी अतिशय महत्त्वाची संधी असते, कारण या दिवशी महादेवाच्या सर्व सेवा उपाययोजना आपण जर का केल्यास तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण तर होतातच, शिवाय अनेक संकटांपासून आपली सुटका होते, महादेवाचा कृपा आशीर्वाद आपल्यावर होतो. म्हणून आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, त्यानंतर महादेवाची जी आपल्या घरामध्ये पिंड असते तिथे अभिषेक घालायचा आहे, रुद्राभिषेक घालायचा आहे आणि ज्या सर्व सेवा तुम्हाला करायच्या आहे त्या सर्व सेवा महाशिवरात्रीच्या दिवशी करायच्या आहे. सेवा कोणत्या करायच्या याविषयीचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो नक्की बघा. सेवा जर का तुम्ही उच्चार करून करू शकत नसाल तर त्या सर्व सेवा आपल्या चॅनलवर यूट्यूबच्या माध्यमामध्ये सुद्धा तुम्ही ऐकू शकता, त्या सर्व आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून तुम्ही शक्य झाल्यास पांढरा छटा असलेले कपडे घाला. महादेवाची सेवा करताना कायम स्त्रियांच्या हातामध्ये बांगड्या असाव्या, डोक्यावर पदर असावा, केस मोकळे सोडून महादेवाची सेवा कधीही करू नये. महादेवाला ज्याही गोष्टी अर्पण करतो त्या स्वच्छ धुवून अर्पण करावा. बेलपत्र वाहावे, पांढरे फुलं वाहावे, सोबत काळे तीळ, पाणी, दूध, उसाचा रस, सहत, तांदूळ, गव्हातील टुशा, गंगाजल, गाईचे तूप, बेलपत्र, गहू या सर्व वस्तू तुम्ही महादेवावर चढवू शकता. आता सर्व गोष्टी शक्य नसतात म्हणून काही गोष्टी तुम्हाला चढवायच्या, जसं की तूप, दही, दूध, साखर, सहत या सर्व गोष्टी चढवायच्या असतात. मग काय करायचं, पंचामृत बनवायचं आणि महादेवावर ते अर्पण करायचं, जेणेकरून या सर्व गोष्टी एकत्र साध्य करता येते. आता अशा कोणत्या गोष्टी आहे की ज्या महादेवाच्या सेवेमध्ये पूजेमध्ये करणे टाळायचे आहे, कारण त्या गोष्टी जर का तुम्ही केल्या तर महादेवाचा कोपसुद्धा तुमच्यावर होऊ शकतो आणि तुम्हाला खूप त्रास भविष्यामध्ये सुद्धा होऊ शकतो. असं काय करायचं नाही आहे तर महादेवाला अभिषेक करताना कधी शंखाने करू नये, कारण भोलेनाथ यांनी शंखासुराचा वध केला असल्या कारणाने ते महादेवाच्या पूजेमध्ये वर्ज्य असतात. शिवाय महादेवाच्याच नाही तर पूर्ण महादेवाच्या परिवाराला सुद्धा शिवपरिवारामध्ये तो शंखाचा उपयोग केला जात नाही. त्यानंतर महादेवाला कधीही तुळस चुकूनही अर्पण करू नये, कारण महादेव हे वैरागी आहे. महादेवासोबत फक्त माता पार्वतीच असते, त्यामुळे तुळस चुकूनही अर्पण करू नये. तुळस अर्पण करायची असल्यास ते श्रीकृष्णाला अर्पण करावे. महादेवाला कुंकू किंवा कुंकू मिश्रित पाणी कधीही चढवत नाही. आता अनेकदा पाण्यामध्ये आपण कुंकू टाकतो तर ते पाणी महादेवाला जल म्हणून हळदी कुंकू वाहून अर्पण करायचे का, तर नक्कीच नाही. ही चूक चुकूनही करू नका. ते पाणी तुम्ही सूर्यदेवाला अर्पण करू शकता, पण महादेवाला कधीच नाही. त्यामुळे महादेवाच्या सेवेमध्ये भूलचूक केल्याचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. सोबतच महादेवाला केवड्याचे फूल, केतकीचे फूल आणि कण्हेरचे फूल कधीही चढू नये. महादेवाच्या पूजेमध्ये चुकूनही फुलं चढवत नसता, यामुळे महादेवांचा कोप होण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे महादेवाला हळदसुद्धा कधीही लावू नये. महादेवावर नारळाचे पाणी कधीच अर्पण करू नये. अनेकदा अनेक उपायांमध्ये नारळाचे पाणी महादेवावर अर्पण करायचे असे सांगितले जाते, पण ते पाणी महादेवावर अर्पण करत नसतात. करायचे असल्यास तुम्ही उसाचा रस महादेवावर अर्पण करू शकता, पण चुकूनही नारळाचे पाणी अर्पण करू नका. सोबतच महाशिवरात्रीला जे बेलपत्र तुम्ही महादेवाच्या शिवलिंगावर वाहता ते नेहमी पालथे घालावे. म्हणजे जे सरळ भाग असतो तो महादेवाच्याकडे आणि जो पालथा उलटा भाग असतो आणि देठाचा भाग असतो तो आपल्याकडे. अशा प्रकारे तुम्हाला बेलपत्र महादेवावर अर्पण करायचे आहे आणि सर्व सेवा उपाय सुद्धा महाशिवरात्रीला करायचे आहेत. अशा प्रकारे महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये याविषयीची संपूर्ण माहिती तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा आणि आवर्जून कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद.